अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी संघर्ष उभा केल्यानंतर आता शिरपूर फर्स्टने अनधिकृत टोल वसुलीवर आपला मोर्चा वळवला. शिरपूर ते सोनगीर आणि सोनगीर ते लांडिंग या टोल नाक्यावर अंतर फक्त तीस किलोमीटर आहे. नितीन गडकरी आणि नाईच्या नियमावलीनुसार हे टोल अनधिकृत आहेत असे शिरपूर फर्स्टचं म्हणणं आहे. शिरपूर फर्स्टने महामार्गाच्या दुरुस्ती करण्याचा यशस्वी लढा दिल्यानंतर आता टोलवर संघर्ष उभा केलाय. सर्वसामान्यांच्या हितासाठी शिरपूर फर्स्ट असं चळवळ उभी जनतेला आपला न्याय मिळवून देईल असं शिरपूर फर्स्ट चेतन मोरे यांनी सांगितले. तर हे टोल कसे अनधिकृत आहेत याची माहिती शिरपूर फर्स्टचे पार्थ राजपूत यांनी दिली. भविष्यात शिरपूर फर्स्ट कशा पद्धतीने या मनमानी कारभाराविरोधात उभी राहतोय हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
नमस्कार. आपल्याला माहिती का आपण शिरपूरपासून धुळ्याला जाण्यासाठी व शिरपूरपासून नाशिकला जाण्यासाठी किती टोल भरतोय? शिरपूरपासून धुळ्याला जाण्यासाठी आपण दोनशे पाच रुपये टोल भरतोय व शिरपूरपासून नाशिकला जाण्यासाठी आपण सातशे पाच रुपये टोल भरतोय. शिरपूरपासून धुळ्याला जाताना आपल्याला दोन टोल नाके लागतात व शिरपूरपासून नाशिकला जाण्यासाठी आपल्याला पाच टोल नाक्याच्या सामोरं जावं लागतं. जर आपण आज एन एच आयची गाईडलाईन बघितली तर गाईडलाईननुसार जर आपण बघितलं की साठ किलोमीटरच्या अंतर्गत फक्त एकच टोल नाका पाहिजे. आपण अनेक टोल नाके बांधू शकतो, पण त्यासाठी एक तर टनल पाहिजे, नाही तर मोठा ब्रिज पाहिजे. आपण जर बघितलं तर शिरपूर ते नाशिकच्या दरम्यान तर कुठला ब्रिज येत नाही, कुठला टनल येत नाही. तर असे अनधिकृत टोल नाके हे कधी बंद होणार ही आपलं मागणी राहणार आहे. व नितीनजी गडकरी यांनी लोकसभेत म्हटलं होतं की जे साठ किलोमीटरच्या अंतर्गत जे टोल आहे ते आम्ही लवकरात बंद बंद करू, पण लोकसभेत त्यांनी म्हटल्यानंतर या टोल नाक्यांची कुठलीच अंमलबजावणी झाली नाही. व अजून एक नियम असा होता की शिरपूर म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीत दहा किलोमीटरच्या नंतर तो टोल पाहिजे, पण दहा किलोमीटरचा सोडा हा पाच किलोमीटरच्या अंतरावर सुद्धा हा टोल आहे. म्हणून शिरपूर फर्स्ट ही आता चळवळ उभी करणार आहे.
नमस्कार. आम्हाला अशा पद्धतीनं या टोल प्रशासनाचा सामना करावा लागत आहे. आम्ही यांना आज अधिकृतपणे आम्ही यांना आज नोटीस दिलेली आहे, एन एच आयला नोटीस दिलेली आहे व आम्ही आमच्या मागण्यांसाठी या इथल्या सर्वसामान्य लोकांच्या खिशाला बसणाऱ्या या कात्रीच्या बजावापासून मुक्त करण्यासाठी शिरपूर सेवा फर्स्ट हा यशस्वीरित्या हा लढा देईल आणि जोपर्यंत हे अनधिकृत टोलनाके बंद होत नाही, सर्वसामान्य माणसांची पिळवणूक करणं हे लोक बंद करत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा अखंडितपणे चालू ठेवू. आम्ही आम्हाला वाटेल त्या त्या दृष्टीने आम्ही या टोल प्रशासनाला लढा देण्याचं काम करू आणि होणारी सर्वसामान्यांची होडपड आम्ही वेळोवेळी रोखण्याचं काम करू. कारण की आम्ही पाहत आहोत, आम्हाला पाच किलोमीटर अंतरावर हे टोल नाका आहे शिरपूरपासून, तर आम्हाला शिरपूरपासून टोल नाके तर नाशिकपर्यंत ज्या ज्याने पाच टोल नाके द्यावे लागतात, तर आम्ही गाड्या घेऊन त्यावेळेस टॅक्स भरायचा आणि इतका टॅक्स भरलेला असून सुद्धा आम्हाला जागोजागी या रस्त्यांना टोल नाके द्यावे टोल नाका द्यावा लागतो. म्हणून आमच्या त्यापासून बचाव होण्यासाठी, या इथल्या सर्वसामान्य लोकांची होरपळ होण्यापासून बचावण्यासाठी आम्ही आता वेळोवेळी या टोल प्रशासनाला लढा देत आहोत. आणि ज्याप्रमाणे अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर मार्गाचा आम्ही न्याय मिळवून आणला, त्या पद्धतीने आमच्या शिरपूरवासियांना व या जिल्हावासियांना या टोल टोलच्या टोलच्या टोलबकच्या करापासून मुक्त करण्यासाठी हा यशस्वी लढा देऊ, एवढंच बोलू इच्छितो.